अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना आजचा तुमचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या आहे मंगळवार, अंगारकी चतुर्थी. तर हा वर्षातील पहिली अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. तर ज्या कोणत्या ताईंचा संकष्टी चतुर्थी मोडली आहे किंवा ज्यांना नव्याने सुरुवात करायची आहे, तर हा उद्याचा दिवस त्यांच्यासाठी खूप चांगला आहे, जेणेकरून आपल्याला उद्यापासून संकष्टी चतुर्थीचा उपवास करता येईल. आणि प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी उद्या असे काही उपाय करायचे आहेत ते आपण या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर असे कोणते उपाय करायचे आहेत ते आपण या आज जाणून घेऊया. तर बघा, आता उद्या आपल्याला प्रत्येक आईला संकष्टी चतुर्थीचा उपवास करायचा आहे. तर हा उपवास अंगारकी संकष्टी चतुर्थीचा हा उपवास गणपतीला खूप प्रिय आहे. तर या दिवशी गणपतीच्या सात्विक लहरी, गणपतीचे जे सात्विक लहरी ह्या पृथ्वीवर येत असतात, त्याच्यामुळे उद्याचा दिवस खूप शुभ मानलेला आहे. तर या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी असे उपाय करा जेणेकरून आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, शिक्षणात प्रगती व्हावी किंवा नोकरीमध्ये, व्यापारामध्ये, धंद्यामध्ये जो काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आपल्या मुलाची प्रगती छान अशी व्हावी. यासाठी आईने जे काही उपाय करायचे ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आपल्याला या दिवशी 11 दुर्वांचा, बघा तुम्हाला 21 दुर्वा जमल्या तर 21, नाही 21 जमल्या तर 11सुद्धा दुर्वा जमल्या तर अतिउत्तम. तर बघा, आपल्याला दुर्वा घरी आणायच्या आहेत, त्या स्वच्छ पाण्याने धुवायच्या आहेत आणि नंतर त्रिदल दुर्वा आपल्याला त्यातल्या निवडून घ्यायच्या आहेत आणि त्या दुर्वा आपल्याला निवडून घेऊन 11 दुर्वांची पेंडी करायची आहे. आणि ते 11 दुर्वांची पेंडी घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे. मंदिरात नाही जमलं तर तुम्ही आपल्या देवघरात समोर गणपतीसमोर बसूनसुद्धा ही सेवा करू शकतो. पण जर तुम्ही मंदिरात जर ही सेवा केली तर खूप छान, पण नाही मंदिरात जमलंच तर तुमच्या देवघरासमोरसुद्धा बसून तुम्ही ही सेवा करू शकता. तर बघा, आपल्याला 11 दुर्वाच्या आपण घेतलेल्या आहेत, त्याच्यातली एक दुर्वा आपल्याला उजव्या हातावर घ्यायची आहे आणि गणपती बाप्पासमोर बसून आपल्याला एक दुर्वा हातात घेऊन आपल्याला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. तर एक दुर्वा घेऊन आपल्याला गणपती स्तोत्राचं पठण केल्यास ती दुर्वा आपल्याला गणपतीच्या चरणावर ठेवायची आहे. नंतर दुसरी दुर्वा घ्यायची आहे, आणखीन गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. नंतर ती पण दुर्वा आपल्याला गणपतीच्या चरणावर व्हायची आहे. नंतर तिसरी दुर्वा घ्यायची, गणपती स्रोतचं पठण करायचं आणि ती दुर्वा आपल्याला गणपतीच्या चरणावर ठेवायची. असे 11 वेळेस आपल्याला गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे. बघा, ह्या सेवेमध्ये अथर्व शीर्षकाचं पठण नाही तर गणपती स्तोत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. आणि त्या 11 वेळेस आपल्याला हे स्तोत्राचं पठण करून त्या दुर्वा गणपतीच्या चरणावर ठेवायच्या आहेत. आणि जी काही आपली इच्छा आहे, जी काही आपण आपल्या मुलांसाठी काय विश बोलत आहोत, मुलांसाठी कोणता उपाय करत म्हणजे काय बोलत आहोत, ती सगळी मनातील इच्छा आपल्याला गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्या दुर्वा गणपतीच्या चरणी व्हायच्या आहेत. तर बघा, हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप प्रगती तुम्हाला होत असलेली जाणून येईल, दिसून येईल. आणि हा उपाय पण खूप प्रभावशाली आहे. तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी नक्की करून बघा. तर दुसरा उपाय एक आहे, तो म्हणजे दिव्याचा उपाय. तर एक छोटासा दिवा, कशाचा पण असो, मातीचा असो, स्टीलचा असो, कशाचा पण असो किंवा पितळेचा असो, आपल्याला एक छोटासा दिवा घ्यायचा आहे. त्याच्यात शक्यतो तेलाचाच दिवा लावायचा आहे आपल्याला. आणि देवघरासमोर ही सेवा आपल्याला देवघरासमोरच करायची आहे. आपल्या मुलाला पाट्यावर बसवायचं आहे. बघा, एक पाटा ठेवायचा आहे, आपल्या मुलाला पाठ्यावर बसवायचा आहे आणि तो दिवा एका तामणात घ्यायचा, थोडंसं ओलं कुंकू करायचं आणि तो दिवा आणि ओलं कुंकू आपल्या मुलाच्या कपाळावर टीका लावायचा आहे ओल्या कुंकाचा. आणि तो जो दिवा आहे तो दिवा, त्या दिव्याने आपल्या मुलाचं औक्षण आपल्याला करायचं आहे. आणि औक्षण करायचं झाल्यानंतर तो दिवा एका तामणात पाणी आणि गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आणि त्याच्यात तो दिवा रात्रभर राहील असा तो दिवा देवघरासमोर गणपती बाप्पासमोरच तो दिवा रात्रभर आपल्याला ठेवायचा आहे. मग तो दिवा दुसऱ्या दिवशी आपण रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपलं मुलगा आंघोळीला जाईल त्यावेळेस त्या जो तो दिवा ठेवलेलं तामण आहे त्याच्यातील गुलाबाच्या पाकळ्या आणि जे पाणी आहे ते पाणी आपल्या मुलाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. तर हे पाणी का बरं मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्या मुलामधील वाईट विचार, वाईट संगती, निगेटिव्ह वातावरण जे काही आहे, कुणाची नजरबाधा, नजरदोष असे जी बाहेरचं जे असतं ते सर्व काही नाहीसं होतं. हा उपाय गणपती बाप्पांनी गणपती बाप्पाच्या चतुर्थी दिवशी केलेला खूप प्रभावशाली आहे, जेणेकरून आपल्या मुलामधील सगळे निगेटिव्ह वातावरण निघून जाईल आणि पॉझिटिव्ह विचार त्याच्या मनात येतील आणि त्याच्या अभ्यासात आणि कामामध्ये प्रगती व्हायला मदत होईल. तर असे उपाय आपल्याला उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी करायचे आहेत. तर प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हे उपाय नक्कीच करून बघा. तर आजचा व्हिडिओ एवढाच. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.